राहाता तालुक्याचे भूषण बनलेल्या एकुरके येथील ललिता सातव यांनी दोन हजार बावीसच्या बॅचमध्ये एम पी एस सीमधून पी एस आय परीक्षा उत्तीर्ण झाल्याने ललिता सातव यांचा ठिकठिकाणी नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. राहाता येथील वीरभद्र मंदिरात देखील काही नागरिकांच्या वतीने पी एस आय ललिता सातव यांचा सत्कार करण्यात आला असून मुलींनो अंगावरती हळद लावण्याआधी गुलाल अंगावरती घ्या, आपले ध्येय पूर्ण करा असं ललिता सातव यांनी बोलताना सांगितले. यावेळी सचिन बोरगे, सचिन आरणे, अजय आरणे, गजानन सावंत, अनिकेत आयरे यांच्यासह आदी उपस्थित होते.
एम पी एस सीमधून पी एस आय दोन हजार बावीस या अ, परीक्षेत उत्तीर्ण झाले आहे आणि आमच्या गावातील अ, म्हणजे जे ग्रामस्थ आहे तर त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी मला इथे अचानक बघितल्यानंतर अचानक म्हणजे त्यांना एवढं हे आलं की त्यांनी लगेच माझा सत्कार ठेवला आणि हे सगळं अचानकच झालं आणि त्यांनी खूप छान माझा सत्कार ठेवला, याबद्दल मी खूप अ, आभारी आहे त्यांची. आणि मलाही खूप छान वाटलं की त्यांनी माझा एवढ्या घाईघाईने सत्कार अ, अरे अरेंज केला, याबद्दल मी खूप अ, सर्वांचे धन्यवाद मा करते आणि खूप अ, छान वाटलं मला. Thank you.
मुलींना सजेस्ट करायचं असेल तर काय तुम्ही काय सजेस्ट करा? का आपण जर बघितलं तर हल्ली मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवलं जाते आणि कुठेतरी मुली शिक्षणापासून कमी होतात आणि कमी वयामध्ये त्यांचं लग्न पण लावून दिलं जाते, यावरती काय सांगाल?
हां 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 मी फक्त एकाच वाक्यात सांगेल मुलींना की मुलींनो अंगाला हळद लावण्याआधी गुलाल नक्की लावा, खूप छान वाटतं. आणि मी तेच केलं, मला खूप आत्ताचा अनुभव आहे, मला खूप छान वाटतंय ते.
अ, तुमच्या मुलीने पी एस आय ही पदवी घेतली आहे, कसं वाटतं तुम्हाला, काय तुमचा आनंद आहे?
आम्हाला इतका आनंद झाला सर, हे बातमी म्हणजे ऐकली तिची, पण मला त्याचा विश्वास बसत नव्हता. मी शांत राहिलो. तिला परत दोनदा फोन केला. तिच्यानंतर त्यांचे जे सर आहे त्या सरांचा ज्यावेळेस मला फोन आला, हो म्हणे तुमची मुलगी ही पी एस आय झाली, त्यावेळेस माझा इतका आनंद झाला मला का माझ्या अक्षराच्या डोळ्यातून आनंद अश्रू घळघळा ओघळत होते.
हां, आता जर आपण बघितलं पालक पालक म्हणून मुलीच्या पालकांना तुम्ही काय संदेश देणार?
पालकांना माझी एकच विनंती आहे, आपल्या मुलामधला जो आपण जे त्यांच्यामधले जे शिक्षण करण्याची क्षमता, त्यांच्या बौद्धिक चाचणी आणि बौद्धिक क्षमता बघा आपण, आणि त्यांची जर बौद्धिक क्षमता जर चांगली असेल तर आपण खर्चाचा कुठलाही विचार न करता आपण त्यांच्या शिक्षणासाठी तन मन आणि धनानं झोकून घ्या.
न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.
राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एकावन्न एकावन्न.